उत्तरार्धातील महाराष्ट्रातील धर्मचिंतन. काही निवडक विचारवंत, मार्गदर्शक डॉक्टर प्रदीप गोखले, तत्वज्ञान विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे इथून त्यांनी PhD संपादन केलेली आहे. ते 1995मध्ये सेट परीक्षा त्यांनी दिलेली आहे. अनेक विषयांवर त्यांची प्रवचने झालेली आहेत. त्यात स्वामी विवेकानंद, डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर राधाकृष्णन या विषयांवर त्यांची प्रवचने अनेक ठिकाणी झालेली आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर रासकर यांनी अनेक पुस्तकं देखील लिहिलेली आहेत. त्यात मी तुम्हाला फक्त महत्त्वाची पुस्तकं सांगते. विख्यात वक्ते व विचारवंत प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या सान्निध्यात ते अनेक वर्ष राहिलेले आहेत. त्यांनी लिहिलेलं पुस्तक म्हणजे स्वातंत्र्योत्तर महाराष्ट्रातील धर्मचिंतन, 3 जानेवारी 2015मध्ये स्नेहवर्धन प्रकाशन पुणे यांनी ते प्रकाशित केलेलं आहे. असं केलं तर 2015मध्ये अपरांत प्रकाशन पुणे यांनी त्यांचं एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. ही सगळी पुस्तकं तत्त्वज्ञानावर आधारित त्यांची आहेत. त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. ते सोलापूर विद्यापीठ तत्त्वज्ञान अभ्यास मंडळावर सदस्य आहेत आणि प्राचार्य शिवाजीराव भोसले विचार मंचाचे ते 2019 पासून अध्यक्ष आहेत. असा खूप मोठा परिचय सरांचा आहे की त्यांच्या परिचयावर सुद्धा PhD होऊ शकते, एवढा परिचय आदरणीय रासकर सरांचा आहे. आणि असं अभ्यासू व्यक्तिमत्व आज अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलं, खरंच हे मी माझं सद्भाग्य समजते. आणि आजच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं हे शेवटचं सत्र दुसऱ्या सभा मंडपातलं आणि त्याचे हे शेवटचे अध्यक्ष आपल्याशी बोलणार आहेत. मी रासकर सरांना विनंती करेन की आपण तत्वज्ञानाचा गाभा ह्या विषयावर ते बोलणार आहेत. वास्तविक पाहता त्यांचा विषय होता, त्यांना विषयच दिलेला नव्हता, पण तत्वज्ञानाचा गाभा हा जो विषय आहे हा त्यांनी निवडला, कारण तत्वज्ञानाचा गाभा काय आहे हे रसिकांना, हे श्रोत्यांना कळावं यासाठी त्यांनी तो विषय घेतलेला आहे. मी सरांना विनंती करेन आणि त्यांचा विषय हा आदरणीय डॉक्टर राधिका पाठक आणि आदरणीय डॉक्टर बाजीराव पाटील यांच्या विषयाचा तो धागा पकडत त्यांनी हा विषय या ठिकाणी ऐन वेळेला घेतलेला आहे. मी सरांना विनंती करेन की कृपया आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय रासकर सर.
सर्वांना नमस्कार. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं अमळनेर या एका सांस्कृतिक आणि ऐतिहासिक गावाला भेट देण्याचा योग आला. त्यानिमित्तानं सखाराम महाराजांचं मंदिर, त्यांचं समाधी मंदिर पाहता आलं, मंगळदेवाचं दर्शनही झालं आणि आता इथं महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून आलेला रसिक असा श्रोता, अभ्यासू श्रोता, विचारवंत श्रोता, त्यांनाही पाहून म्हणजे 3 दिवस गेले पाहतोय त्यांना. केवळ लेखक, केवळ कवी, केवळ विचारवंत, केवळ नेता यांना जेवढं महत्त्व असतं त्यापेक्षा कितीतरी पटीनं या पुढच्या लोकांना, श्रोत्यांना, हर तऱ्हेच्या हर प्रकारच्या श्रोत्यांना महत्त्व असतं. एका हातानं टाळी वाजत नाही आपण म्हणतो ते खरंच आहे. म्हणजे टाळी वाजण्यासाठी ज्याप्रमाणे दोन हातांची गरज असते तसं साहित्य फुलण्यासाठी, साहित्य मंच फुलण्यासाठी रसिक श्रोताही पाहिजे असतो आणि ती गरज आपण मंडळी भागवता. आणि म्हणून पहिल्यांदा आपणा सर्वांना मी या मंचाच्या वतीनं अभिवादन करतो, वंदन करतो, नमन करतो. आता खरं तर पहिली गोष्ट मी सांगतो, 97 अखिल भारतीय हे जे मराठी साहित्य संमेलन गेल्या 96 वर्षापर्यंत कधी तत्वज्ञानाच्या अंगानं कुठलं सत्र झालं नव्हतं आणि आज अमळनेरच्या या भूमीमध्ये 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये तत्वज्ञानाच्या नावाने एक सत्र पार पडतंय. ही कशामुळे ही गोष्ट घडते आहे आणि त्याचं एक खरं कारण आहे आणि महत्त्वाचं कारण आहे आणि ते आपल्या सगळ्यांना विदित आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि ते म्हणजे प्रताप तत्वज्ञान केंद्र, आंतरराष्ट्रीय ख्यातीचं हे केंद्र. या केंद्रामुळं हे सत्र आज इथं आयोजित केलं आहे. मी जाता जाता सांगेन की या प्रताप तत्वज्ञान केंद्रामुळं हे सत्र इथं जरी आयोजित केलं गेलं असलं तरी सुद्धा इथून पुढं निदान साहित्यिकांनी सगळ्यांनी आता लक्षात घ्यावं, मराठी साहित्य परिषदेनं लक्षात घ्यावं, जबाबदार मंडळीनं लक्षात घ्यावं की तत्वज्ञानाशिवाय म्हणजे साहित्यामध्ये असतं काय, तत्वज्ञानच असतं. कुठलंही साहित्य असेल, मराठी साहित्य असेल, इंग्रजी साहित्य असेल, हिंदी साहित्य असेल, ह्या सगळ्या भाषा झाल्या, पण भाषेमधून जे बाहेर पडतं ते तत्वज्ञान असतं, ते तर्कशास्त्र असतं. हे इथं लक्षात घ्यायला हवं आणि हे त्यांनी लक्षात घ्यावं असं मला इथं आवर्जून या निमित्तानं म्हणावं लागतंय की हे जर त्यांनी लक्षात घेतलं तर इथून पुढं पुढची जी काही संमेलनं इतरत्र होतील तिथंही तत्वज्ञानाला त्यांनी एक सत्र द्यावं.
कारण तत्वज्ञानाशिवाय जीवन नाही, तत्वज्ञानाशिवाय माणूस नाही, तत्वज्ञानाशिवाय साहित्य नाही, तत्वज्ञानाशिवाय भाषा नाही. आणि तत्वज्ञान हा तर आपल्या संस्कृतीचा बेस आहे, मूलभूत असा पाया आहे. जी जी संस्कृती आपण म्हणतो भारतीय संस्कृती, या भारतीय संस्कृतीचं जर आपण निरीक्षण केलं, सूक्ष्म निरीक्षण केलं आणि व्यापक अंगानेही पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की या मागं याच्या पाठीमागं जी पार्श्वभूमी आहे, याला जे अधिष्ठान आहे ते तत्वज्ञानाचं आहे, हे इथं आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून, आणि कुठल्या तत्वज्ञानाचं? भारतीय तत्वज्ञानाचं. आणि म्हणूनच मी भारतीय तत्वज्ञानाच्या अनुषंगानं आज इथं थोडक्यात बोलणार आहे. आमच्याबरोबर जे काही वक्ते मंडळी होती त्यामध्ये आमच्या सहकारी प्राध्यापिका आपल्या प्रताप तत्वज्ञान केंद्राच्या डॉक्टर राधिका पाठक मॅडम आणि आमचे दुसरे सहकारी डॉक्टर बाजीराव पाटील धुळ्याचे सर आहेत, आमचे मित्र आहेत. आणि तिसरे आमचे चांदवडचे चांदवडकर मराठीचे अभ्यासक होते, त्यांनी दर्शन परंपरेवर बोलायचं कबूल केलं होतं, ते काही कारणानं इथं उपस्थित राहिले नाहीत. म्हणून मी भारतीय तत्वज्ञानाच्या अनुषंगानं अगदी थोडक्यात, कारण शेवटी यांनी संतांचं विश्वबंधुत्व आणि मॅडमने आपल्याला भक्तीच्या अंगानं जे काही सांगितलं, हे तत्वज्ञानाचे वेगळे एक एक रंग आहेत. भारतीय तत्वज्ञानाचे हे एक दोन पैलू आहेत असं म्हणूयात, पण तत्वज्ञानाचे पैलू अनेक आहेत. आणि ह्या सगळ्या पैलूंचा जो ज्याला आपण सारभूत भाग असेल ते म्हणजे भारतीय तत्वज्ञान, त्याच्याबद्दल मी थोडंसं बोलेन असं मी आपल्या आजच्या या सूत्रसंचालिका लांडगे मॅडम यांना बोललो होतो आणि त्याप्रमाणे मी आपल्याशी संवाद साधतोय, अधिक वेळ घेणार नाही. इथं पुढच्या म्हणजे सभामंडपामध्ये बसलेले माझे गुरुवर्य आदरणीय मठवाले सर इथं उपस्थित आहेत आणि दुसरे माझे ज्यांना मी गुरु मानतो असे माझे प्राचार्य राऊत सर आहेत. माझे दुसरे एक सहकारी गोपाळ सरक आहेत, वैधमापन क्षेत्रात ते अधिकारी आहेत, साहित्याचा आणि तत्वज्ञानाचा त्यांना आवड आहे त्यांना या दोन्ही विषयाची, आणि त्यामुळे तेही उपस्थित आहेत. आपल्या सर्वांमध्ये माझे सहकारी मित्र आता नव्याने झालेले आमचे हालूर सर आहेत, आणखी इतर मंडळी आहेत. या सगळ्यांना वंदन करून मी माझ्या विषयाकडे वळतो. तर तत्वज्ञान म्हणजे काय? भारतीय तत्वज्ञान समजून घेत असताना तत्वज्ञान म्हणजे काय हे समजून घेणं अगत्याचं आहे. इथं भावसार सर आहेत, त्यांचा नामोल्लेख राहून गेला, की जे प्रताप केंद्राचे खरं संचालक आहेत आणि आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे.
तर भावसाहेब सरांना नमस्कार करून मी माझ्या पुढच्या शब्दप्रपंचाकडे वळतो. तत्वज्ञान म्हणजे काय? भारतीय तत्वज्ञान समजून घेत असताना पहिल्यांदा तत्वज्ञान म्हणजे काय हे समजून घेणं अनिवार्य ठरतं. तर बघा, तत्वज्ञानाला इंग्रजीमध्ये फिलॉसॉफी असा शब्द आहे. आता फिलॉसॉफी या शब्दाचं म्हणजे फोड वगैरे करत बसत नाही, तेवढा वेळ आपल्याकडं नाही आहे. तर फिलॉसॉफी याचा अर्थ होतो शहाणपणावरील प्रेम, किंवा फिलॉसॉफी याचा अर्थ होतो ज्ञानावरील प्रेम, ज्ञानावरील निष्ठा. आणि त्यावरून मग फिलॉसॉफी शब्दाचा अर्थ असा पद्धतीने जर घेतला तर तत्वज्ञानाचाही अर्थ तसाच घ्यावा लागेल, पण तत्वज्ञानाचा अर्थ त्याच्याही पुढे जातो. म्हणजे तत्वज्ञान हा जो मराठी शब्द आहे त्याचं तत्वज्ञान म्हणजे तत्वाचं ज्ञान. शब्दशः अर्थ काढला तर काय होईल? तत्वाचं ज्ञान. तत्व म्हणजे काय? या जगाचा आधार, या जगाचं अधिष्ठान. तुमच्या माझ्या ठिकाणी जे काही चैतन्य तत्व आहे त्याचं अधिष्ठान, त्याला आपण तत्व म्हणतो. या सबंध विश्वाला ज्याचं कशाचं अधिष्ठान असेल, ज्याचा कशाचा आधार असेल, ज्याचा कशाचा पाया असेल, त्याला आपण इथं तत्व म्हणतो. आणि त्याचं ज्ञान म्हणजे तत्वज्ञान. असं तत्वज्ञानाबद्दल अगदी वरवरचं मला सांगता येईल. तत्वज्ञानाला आपल्याकडे खरं तर दर्शन असं म्हटलं जातं. संस्कृतमध्ये दर्शन, हिंदीमध्ये दर्शन. दर्शन हा शब्द दृश्य या धातूपासून बनला आणि दृश्य याचा अर्थ काय? पाहणं. त्याच्याही पुढे जाऊन आपण असं म्हणू, केवळ आपण चर्मचक्षुनं म्हणजे आपल्या डोळ्यानं पाहणं असा तिथं अभिप्रेत अर्थ नाही याचा. तर पाहणं म्हणजे अनुभवणं, साक्षात पाहणं, साक्षात. आणि हे साक्षात पाहायचंय कुणाला? तुम्हाला मला. आपण ज्या फिजिकल गोष्टी आहेत त्यांना जे पाहतो ते चर्मचक्षुनं म्हणजे डोळ्यानं पाहतो, पण या तत्वाला, या चर्मचक्षुने जे दिसते त्याच्या मागं जे काही आहे त्याला आपण तत्व म्हणतो. आणि त्याला प्रत्यक्ष अनुभवणं ज्याच्यामुळं घडतं ती बुद्धी, त्या बुद्धीनं पाहणं म्हणजे दर्शन, असा दर्शनाचा एक अर्थ दिला जातो. दर्शनाचा दुसरा त्याच्या पुढे जाऊन अर्थ देता येईल ते म्हणजे अंतर्ज्ञानानं जे काही आपल्याला जगाविषयी कळतं, सत्याविषयी कळतं किंवा तत्वाविषयी कळतं, जी अनुभूती येते सत्याविषयी, त्याला इथं दर्शन असं म्हटलेलं आहे. बघा, म्हणजे अशा पद्धतीनं इथं दर्शन, तत्वज्ञान, तत्वचिंतन वगैरे या गोष्टींच्या बद्दल म्हणता येईल. अगदी जाता जाता तत्वज्ञानाची व्याख्याच जर अचूक शब्दामध्ये नाही म्हणता येणार, कारण किती व्याख्या केल्या तरी तत्वज्ञान त्याच्यामध्ये, त्या व्याख्येमध्ये, त्या शब्दामध्ये मावेलच असं नाही. पण तरी एक साधं उदाहरण देऊन मी सांगेन की तत्वज्ञान म्हणजे नेमकं काय. एक साधू असतो आणि म्हणजे जुन्या काळातली गोष्ट आहे, आज जशी प्रवेश परीक्षा असते विद्यापीठ स्तरावर पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी, तशी एक परीक्षा त्या साधून शिष्य निवडीसाठी ठेवलेली असते. आश्रम जीवन कुणाला नको आहे? तिथं जाऊन गुरुकुल पद्धतीनं शिकायचं, राहायचं, थांबायचं, ज्ञान घ्यायचं, असं ज्यांना कोणाला वाटत ते लोक त्या आणि ते साधूची ख्याती मोठी, त्याच्यामुळे त्याच्याकडं जाण्याची इच्छा अनेकांची होती. त्याप्रमाणे ते लोक त्यांना, ते संबंधित व्यक्ती, ते संबंधित विद्यार्थी, ते शिष्य त्यांना जाऊन भेटायचे. त्यांनी सांगितलं, मी एक प्रवेश परीक्षा तुमच्यासाठी ठेवेन, त्या दिवशी तुम्ही यायचं आणि माझ्या प्रश्नाचं अचूक उत्तर देईल त्याला माझं शिष्यत्व बहाल केलं जाईल. तर तो संबंधित दिवस आला, उजाडला आणि सगळे विद्यार्थी, ते शिष्यगण किंवा ते संबंधित जे कोणी ज्यांना कोणा तिथं ॲडमिशन प्रवेश हवा होता ते आले आणि मग परीक्षा सुरू झाली. तोंडीच परीक्षा असते आणि एकच प्रश्न असतो. त्या साधूजवळ काही दोन चार प्रकारचे दागिने असतात, अलंकार असतात, सोन्याची अंगठी असते, सोन्याचं <coughs> एखादा लक्ष्मी हार असेल, गंठन असेल, काहीतरी असं एक दोन चार प्रकारच्या वस्तू त्यांना आपल्याजवळ ठेवलेल्या. एक एक साधू, एक एक विद्यार्थी असा यायचा आणि त्यांना ते, मी तपशील सांगत नाही, तपशीलवार हे सांगत नाही, थोडक्यात सांगतोय. तर ते तो जो गंठन तो दाखवायचा साधू त्या संबंधित विद्यार्थ्याला आणि विचारायचा, हे काय आहे? त्यावेळी तो विद्यार्थी थोडासा विचकायचा, विचार करायचा, थांबायचा आणि लगेच हा अमुक एक प्रकारचा दागिना आहे, लक्ष्मी हार आहे, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. त्याला बाहेर पाठवलं. दुसरा हात आला, त्याला विचारलं हे काय आहे? त्यानं सांगितलं ही सोन्याची अंगाटी आहे, ठीक आहे, आपण जाऊ शकता. आणि असा एक विद्यार्थी आला, त्याला विचारलं आल्याबरोबर हे काय आहे? त्याने सांगितलं हे सोनं आहे. त्याने काय सांगितलं? सोनं आहे. बघा, ज्यानं सोनं सांगितलं त्याला त्याने विद्यार्थी केलं आणि ज्याने त्या अलंकाराची नावं घेतली त्यांना सांगितलं, बाबांनो तुम्ही परीक्षा फेल झालेला आहात, नापास झालेला आहात, आपण आता आपल्या गावाकडे सुखरूप जावा. सगळे विद्यार्थी गेले, त्या विद्यार्थ्याची निवड झाली आणि का झाली हे आपल्या लक्षात आलं असेल की मूळ ज्याला कळतं त्याला तत्वज्ञान कळतं, त्यालाच तत्वज्ञान म्हणतात. बघा, ज्याला मूळ म्हटलं ना मी सोनं, म्हणजे सोनं दाखवलंय, पण त्याच्या ठिकाणी बाकीच्या ह्या सगळ्या संबंधित विद्यार्थ्यांना काय दिसतं? अलंकार दिसतो कुठला तरी अमुक एक प्रकारचा. आणि एका विद्यार्थ्याला मात्र तो अलंकार न दिसता काय दिसतं? तत्व दिसतं, म्हणजे सोनं दिसतं, मूळ दिसतं, तो धातू दिसतो, त्याला काय म्हणतात ते दिसतं. हा, लक्षात आलं तुम्हाला काय म्हणायचं? तत्वज्ञान कशाला म्हणायचं? ते याला म्हणायचं. तत्वज्ञानाची व्याख्या समजून घेण्यासाठी हे उदाहरण नामी उदाहरण आहे असं मला वाटतं. आता आपण भारतीय तत्वज्ञानाकडे वळू. तत्वज्ञान.